ठाण्यात शिक्षण मंत्री विनोद तावडेंच्या पुतण्याच्या लग्नात सात फेऱ्यांआधी वृक्ष लागवड करण्यात आली. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या संकल्पनेनं महाराष्ट्रात राज्यभर चार कोटी वृक्षारोपणाचा उपक्रम राबवण्यात येणार आहे. या निमित्त तावडेंचा पुतण्या संग्राम तावडे आणि प्राजक्ता जोशीच्या लग्नाआधी वृक्षारोपणाचा संकल्प वरवधूच्या कुटुंबियांनी केला होता. त्याप्रमाणे लग्न लागण्याआधी वृक्षारोपणाचा कार्यक्रम संपन्न झाला. त्यामुळे सरकारच्या वृक्षारोपणाच्या उपक्रमाला मंत्र्यांसह सामान्य जणांकडून सुद्धा चांगला प्रतिसाद मिळतोय.
ही जी जागरूकता एका सगळ्या पिढीमध्ये निर्माण करण्यामध्ये वन खात्याला यश आलंय. शाळा असेल, कॉलेज असेल, वृद्धाश्रम असतील, सर्व ठिकाणी अशा प्रकारच्या वृक्षारोपण, कारण शेवटी ज्या अर्थाने आपण जितकं ऑक्सिजन कन्झ्युम करतो प्राणवायू, तो शेवटी निर्माण करण्याची व्यवस्था आपण केली पाहिजे आणि हे उद्दिष्ट यावर्षी आपण पूर्ण करू आणि महाराष्ट्र खऱ्या अर्थाने एक सामान्य माणसाला चांगलं आरोग्य देणारं राज्य म्हणून जगामध्ये लोक ओळखतील.